नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तुकडेबंदी कायद्याअंतर्गत राज्यात कृषक जमिनी म्हणजेच ग्रीन झोनमधील जमिनी ज्या की एन ए केलेल्या नसतात अशा जमिनी विकत घेण्याकरिता राज्यातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रमाणभूत जमीन खरेदी मर्यादा आहेत. प्रमाणभूत जमीन खरेदी मर्यादा म्हणजेच कमीत कमी किती क्षेत्र असलेली जमीन खरेदी करावी याची मर्यादा होय. ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा कमी क्षेत्र असलेली जमीन तुकडेबंदी कायद्यामुळे खरेदी करता येत नाही. राज्यात बहुतांश भागात बागायत जमिनीकरिता वीस गुंठे तसेच जिरायत जमिनीकरिता ऐंशी गुंठे इतकी मर्यादा ही ठरवून दिलेली आहे. गुंठ्यालाच आपण आर असं सुद्धा म्हणतो. जवळपास चाळीस गुंठ्यांचा एक एकर होतो. राज्यातील इतर काही भागात प्रमाणभूत खरेदी मर्यादा वेगवेगळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र महसूल व वन विभागामार्फत संपूर्ण राज्यात एकसारखी प्रमाणभूत जमीन खरेदी मर्यादा ठरविण्यात येत आहे. तसेच जमीन खरेदी करण्याच्या क्षेत्राची मर्यादा सुद्धा कमी करण्यात येत आहे. यामुळे आता तुकडेबंदी कायद्याच्या अधीन राहून पूर्वीपेक्षा जमिनीचा आणखी छोटा तुकडा खरेदी करता येणे शक्य होणार आहे. मित्रांनो, आता संपूर्ण राज्यात ग्रीन झोनमधील म्हणजेच कृषक जमीन कमीत कमी किती खरेदी करण्याची मर्यादा राहणार आहेत, पाहुयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ही जी अधिसूचना पाहत आहात ही अधिसूचना महसूल व वन विभागाने दिनांक पाच मे दोन हजार बावीस रोजी काढलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही अधिसूचना डाउनलोड करायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ही अधिसूचना तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड करू शकता. मित्रांनो, महसूल व वन विभागाकडून ही अधिसूचना तुकडेबंदी कायद्याच्या अनुषंगाने आता प्रमाणभूत जमीन खरेदी मर्यादा जी घटविण्यात येत आहे या निर्णयावरती जर कुणाचे आक्षेप किंवा हरकती असतील तर त्या नोंदविण्याबाबत काढलेली अधिसूचना आहे. मित्रांनो, या अधिसूचनेमध्ये आणखी एक महत्त्वाची बाब या ठिकाणी दिलेली आहे. महानगरपालिका व नगरपालिका यांच्या हद्दी वगळता उक्त कलम चारच्या पोट कलम एक अन्वये महाराष्ट्र शासन सोबतच्या अनुसूचीतील स्तंभ चारमधील तात्पुरते निर्धारित केलेले क्षेत्र स्तंभ तीनमधील जमिनीच्या प्रकाराकरिता स्तंभ दोनमधील स्थानिक क्षेत्रासाठी किमान क्षेत्र म्हणून घोषित करत आहे. म्हणजेच मित्रांनो, महानगरपालिका व नगरपालिका यांच्या ज्या हद्दी आहे या हद्दीमधील जमिनी या निर्णयापासून वगळण्यात आलेल्या आहे.
मित्रांनो, आता या अधिसूचनेमध्ये या ठिकाणी खाली राज्यातील सर्व जिल्ह्यांकरिता नव्याने ठरविलेल्या जमीन खरेदीच्या कमीत कमी क्षेत्राचे विवरण दिलेले आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, या कॉलममध्ये आपल्याला जिल्ह्यांची नावं दिसून येत आहे. तसेच समोरच्या या कॉलममध्ये जमिनीचा वर्ग आपल्याला दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे वगळता बाकी सर्व जिल्ह्यामध्ये जिरायत आणि बागायत असे दोन जमिनीचे वर्ग आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व जिल्ह्यांकरिता आता जिरायत जमिनीकरिता वीस आर इतके जमीन खरेदीचे किमान प्रमाणभूत क्षेत्र आता यापुढे असणार आहे. त्यानंतर बागायत जमिनीकरिता दहा आर इतके किमान प्रमाणभूत जमीन खरेदीचे क्षेत्र हे असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इतर संपूर्ण जिल्ह्यांकरिता सुद्धा या ठिकाणी सारखीच मर्यादा या ठिकाणी ठेवलेली आहे. या अधिसूचनेमध्ये आपल्याला फक्त या ठिकाणी ठाणे जिल्हा व पालघर जिल्ह्यामध्ये वरकस जमिनीचा उल्लेख या ठिकाणी दिसून येतो. वरकस जमिनीकरिता सुद्धा जिरायत जमिनी इतकीच वीस आरची मर्यादा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला जिरायत आणि वरकस या जमिनीच्या प्रकाराकरिता वीस आर इतकी या ठिकाणी दिलेली आहे आणि बागायत जमिनीच्या क्षेत्राची मर्यादा ही या ठिकाणी दहा आर इतकी दिलेली आहे. मित्रांनो, जवळपास चाळीस आरचा एक एकर इतका होतो. म्हणजेच आता जिरायत जमीन असेल किंवा वरकस जमीन असेल तर वीस आर म्हणजे अर्धा एकरची मर्यादा या ठिकाणी असणार आहे. तसेच बागायत जमिनीकरिता या ठिकाणी दहा आर इतकी मर्यादा या ठिकाणी असणार आहे. दहा आर म्हणजेच दहा गुंठे, एक आरला आपण एक गुंठा असं सुद्धा या ठिकाणी म्हणतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.